हाय गाईस, आज आमचा संडे पार्टीचा दिवस आणि प्रशांत गावणच्या बर्थडेची पार्टी.
मुंडी कुठं आहे?
मुंडी उकडली.
यो दोघांच्या वाटणीचा. का म्हणजे त्या ना अंगाचा काय? एवढा सुकन मी एकटा खाईल रे.
ती नको आणू गाण. हाय गाईस, आज आमचा संडे पार्टीचा दिवस आणि प्रशांत गावणच्या बर्थडेची पार्टी. निसर्गाच्या सानिध्यात.
संदेश पाटीलला काय ना आणलं मग?
चिचुकल्यांची भाजी.
याला आहे उपास, याला गवताची भाजी देऊ.
अशीच मॅनेज करशील.
मी करतो ना.
आमचा पार्टीचा स्पॉट आजचा.
सामग्री पहा फक्त.
हा, सामग्री आहे चिकन.
याच्यानंच करायचं ना मॅरिनेट. हा,
हा, त्याच्या नाही छोटी बघ, याच्या नाही.
याच्यानं का नको?
असं काय ना
त्याच्यानं कसं काय होईल दौरस याच्यानं?
मॅरिनेट. हो, मग त्याच्या नंतर आपण.
हा टाका, चला मॅरिनेटचं सामान टाका, मी करते मॅरिनेट.
हाय हाय, पिशवी नाही. पावरा करतो झाली.
का?
ए, 2.5 किलो आहे तो.
अरे मग काय जेवण बनवायचं कसं बनवायचं आहे?
चिकन. मग.
मला काय आता माहिती. हो बाबा.
आता कशी गाडी गत झाली असती गाडी आणली असती तर सांग.
का?
आधीच लई जर काय झालं.
मग माझी कशी आली?
अरे बाबा, तुला नाही पकडत फोटो दाखवतो सांग. ठीक आहे, आहे ते खालचा जो आहे ना असा.
नवीन भरलेला आहे ना?
हो.
मी काय बोलतोय, ठेव असं ठेवायचं याच्यावरती. पाणी का ना?
आमचा सेकंड तांडेल कुकिंग करताना.
ए जा, उठ उठ ईशान, उठ उठ, खुर्ची दे मला.
याला आहे ना कधी पण आहे ना प्रतीक.
खोट बोला परत कधी बोलायला नको, माझी गाडी नाही.
माझी गाडी, माझी गाडी जागायला. अरे माझी गाडीची रनिंग किती झालेली आहे माहिती आहे तुला?
मिनी
मग अरे माझी
नाही, संदेशी रोजची चालते गाडी.
अरे मिनी 2 किलोमीटर नाही चालवली आम्ही.
गाडी रोजची कामाला आहे. तुझा दोन गाड्या, तू काल आमच्या गाड्या चालवशील?
गाडी घेतलं बस.
हे गाडी तुम्ही छप्पर खाली टाकून ठेवलीस निधी काय इथं.
त्यांचे बाबाही सांगला इथं लावीत जा, त्या पावसात नको बोलता ठेवू.
कोणची सीताराम कुलकर्णी?
म्हणून सर्व क्रॉस झालाय ना.
पती खुर्च्या व्हिडिओ काय?
हे नको याच्या बरोबर बोलू.
<laughs>
अरे.
कांदा टाकू अजून?
घे थोडा.
मुंडी कुकिंग चालू आहे.
उराचा भेजावर असा.
नाही नाही, तो माझा नमक असा लागतो तो असा.
तो असा प्रसाद मीठ टाक तसा याच्यात.
हा, नको साधे नको टमाटर लागतो.
नको नको.
आता टाकी आहे.
टाक मीठ, काय नाही हरकत, टाक जरासं टाक. मीठ टाक जरासं, मीठ टाक.
बस.
टाक थोडा.
आणि हाय
टाक थोडा.
हाय गाईज, मी मुंडीतला भेजा घरा ठेवलाय खावाला.
आईला अहो, जर भेजा दिसता का नाही बोलू.
बस.
पकोड्यांचा कुक बाय आशिष.
मिक्स कर डायरेक्ट, मिक्स कर.
कलर आणला चायनीजचा.
आणलास?
हे टाक टाक टाक.
टाक मग.
कशाला तो?
मग येड्या मग नाही मारतच लगेच कशाला तू.
तो लाल
त्या विनोदासारखा नको, आजी नो मोठं नको, या नको, त्या नको.
हे
कलर टाक, कलर टाक.
सगळं टाकू.
आमचा कुक बालू दादा
आणि सेकंड कोक सुदर्शन होकर.
आणि सेकंड कुक सुदर्शन मुंडी बनवताना.
आणि मी खाण्याचे अध्यक्ष.
पूर्ण प्रशांत.
आणि आता कुकू टाकलेला आहे याच्यात.
आणि इकडे हलत टाक.
असा होता तो लोय, बघ.
ए, तो मसाला आणलेला कुठे आहे? तिकडे घे.
मिरची पावडर.
मिरची पावडर.
छोटा कुक सुदर्शन.
हे बघ, हे आहे.
तो तो ठेव, तो लागल नंतर लागतो. 20 वाला बोललेलो तुम्हाला.
हाय गाईज,
ही बकऱ्याची जीभ.
तुम्हाला मुंडी कशी वाटली?
हुलुलू.
<laughs>
हा.
आमचा कुक बालदा.
हे बस काय.
काळा करतो.
हे कसा कोणी
मुंडी तयार झालेली आहे आणि
तो काळा करतो.
नाही नाही, मजा नाही.
पकोडे.
म्हणजे लोकांना दिसतील असे कोण काय व्हॉट्सअपला नाही समज.
बरोबर समजते समजते, एवढं नाही.
मुंडी कशी वाटली तुम्हाला?
तो भारी करतो मी कारला बोललो, गरम जाम लागला हाताला.
तापल्यान परशी ना जातो मुंडी करताना.
पकोडे संपलेले आहेत.
भाई.
कुठला चॉईस करतोस? मला बोनलेस पाहिजे रे.
पकोडे कसे होते कमेंट करा.
मस्त होते जरा लाल भडक.
कुक आमचा
कुक माधव
बालदा.
आणि व्हेज व्हेज व्हेज
आज पण त्याचा जरा
वालदा वरती बघ.
व्हेज.
नको भेट.
आणि इकडं व्हेज.
45 दिवसाचा उपास.
पण थुक्या गेलतोय तो मात्र.
बोल.
आमचा सुका पाटील 35 भाकरी खातो दिवसाला.
आज आणि आज चिकनची काशी त्यानेच घातलेली
आणि 3 किलो चिकन.
आणि बांधाची आई आई घालेली.
आहे.
तब्बल तब्बल 1.5 केजी चिकन आलेला आहे.
आज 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 बांध कोणचा बुक केलाय?
नॉनस्टॉप नॉनस्टॉप.
प्रज्वलाची कोयली.
डायरेक्ट पाट्या मुंजाचा.
पर्या बुजवाचा कॉन्ट्रॅक्ट घेतो.
योगेश आम्हाला जॉईन झालाय. योगू.
इकडे एवढं थंड थंड वातावरण, इकडे घामून भरलाय.
इकडे इकडे व्हेज.
बघ मला पुन्हा घाम हे बघ.
काम करतो इकडे.
घाणा खावा लागला दे.
व्हेज खाऊन, व्हेज खाऊन घाम फुटलाय.
तुला काय नुसतं
थांब, घाणा खाऊ दे.
अरे घाणा ना.
सुका पाटीलच्या पुऱ्यात आलाय, पुऱ्यात.
पुरे.
नवीन गाणा.
नवीन गाणं.
टाक.
प्रोटीन का प्रोटीन.
योगेश शेठ घरी चाललेत.
नवरात्र आली तर डेव्हलप बसायचं आहे का काय तुला?
नवस.
मला त्याच वाटते डाऊटफुल जरासा, कारण तर काल विषय चालला होता आणि तू सुट्ट्या सकाळी बोलस म्हणा काय मी नवरात्र सुट्ट्या होती माझ्या असं तसं.
नाही नाही.
आता तू पेटली माझी. अरे कसा नाही नेल घे काल्यांचा केल्यांचा डझनभर पाठा घेऊन.
कसल्या मकरान बसवाला काले तुला?
डझन, एक डझन बस होईल ना?
स्टार्टरची काशी घालून आता राईस टाकलेला आहे.
अरे आता माझ्या डोक्यात तू पेटली. काय घेऊन येऊ?
ती पली बिली नाही धुवायला नेलीस का तुम्ही?
नाही.
काय र
काय घेऊन येऊ?
आणि स्टार्टर खाणार.
प्रतीक्षा. अरे नाही अरे किरण.
नाही कसा नाही.
हे पली काय?
धू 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 हे.
अरे काय अर्धवट कामं करता का समजा.
तो फारसा.
मेन कोर्स.
मोठा बापडे असा लावलेला तोंडाला माखन उजवे टाकलेली एकाने कमेंट केलेलं माखन
3.5 किलोची चिकनची काशी घातलेली आहे.
प्रशांत तू आहे ना ते आला का ना हरवशील.
3.5 किलोची चिकनची काशी घालून डबल 1.5 किलो नवीन आणलेलं.
कोणता म्हणते उल्हास कामटेला. तो गिफ्ट देते.
होल्डिंगचा डबल नो.
खाली आहे फ्राय करून.
नाही.
खालीच रे. हे बघ, चिकन कधी पण आहे ना फ्री करून घ्यायचं रे.
सांगशील तसा.
तुम्हाला चोरलाय तसा झाला.
काय बोलतोय काय?
अरे नाही सुधरशी अजून. येऊ नको असला व्हिडिओ घेऊ तो.
ना ते चिकन टाकलं बघ.
होते. मी आयुष्यात कम से कम त्या वेळातून चालत गेलो बिना भीती नाही काय. आणि तर अचानक काय माझ्या मनाला नाही, मी जागो स्टॉप झालो. आता मग कुठं जनावर समजत काय, म्हणजे देवाची कृपा होती का काय. आणि जस्ट मोबाईल खिशांची काढला आणि फ्लॅश फिरवला आणि 100ला नाही काय म्हणजे समजलं.
बलदा टाकू बटाटे.
त्याची काही माहिती पडली नाही, त्याची गाण फाटली.
खायू पोटॅटो वडा.
त्यापेक्षा मिस्टर साप पाणी दिले मग पाणी द्या.
<laughs> आई जाऊली.
यांची साप कसा चावलेला आपला म्हणून फाटल तोच चावलेला.
वैभव जर तिच्या त्याला घरा घेऊन जाते तर बालू बापूसाठी स्मरणार्थ असतं. कसा नाही तिथं.
आता गरम मसाला त्यांचं मान ना माहित.
अरे दे तिथं जाऊ मस्त. शेवटचा 2.5 किलो चिकनची काशी एकट्याने.
घाणच आहे रे. ह्यो ढेकर नाही.
मिरची.
ह्यो मोठा घाणा खाऊ दे.
तुला मला एक दे कुठचा कुरकुरीत.
पेटा.
दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा राजेश्री मॅडम.
फायनली आमचं जेवण झालेलं आहे, पार्टी सुद्धा संपली.
झाला बाबा एकदाचा विसर्जन.
कांदा पण खातो.
किरण,
फायनली हात धुण्याचा कार्यक्रम.
मला बोल कधी.
तुम्हाला आमची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
मला काय आला गेम देऊ.